नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया बाजरीच्या भाकरी. चला तर आता आपण इथे बाजरीची भाकर बनवायला सुरुवात करूया. एका ताटामध्ये मी इथे बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. मीठ छानपैकी त्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. भाकरीमध्ये मीठ घातल्याने भाकर खूप चवदार लागते. इथं आपलं पीठ आता एकदम मिक्स झालेलं आहे. आपण अर्ध पीठ एका साईडने ताटामध्ये लावून घेऊया आणि एका भाकरीचं पीठ आपण एका साईडने करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ छान असं भिजून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता, आपण थोडं थोडं पाणी घालून आपण उंडा तयार करून घेत आहे. बाजरीच्या भाकरीचा उंडा खूप छान असा मळून घ्यायचा आहे. जेवढा आपण मळून घेतला तेवढा तो उंडा नरम होतो. इथे आपण बघू शकता, आपला उंडा छानपैकी मळलेला आहे. आता आपण दोन्ही हाताने आपल्या हातामध्ये जेवढा बसेल तेवढाच उंडा आपल्याला त्यामधला काढून घ्यायचा आहे. हातावर घेऊन दोन्ही हाताने थोडासा चापट करून घ्यायचा आणि खाली कोरडं पीठ टाकायचं. त्यानंतर आपण तो उंडा त्या पिठावर ठेवायचा. पिठावर ठेवल्यानंतर एका हाताने थापायचा आणि एक हाताने बाजूला लावून धरायचा. सुरुवातीला आपण अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही हाताला थोडंसं पीठ लावून मग आपण दोन्ही हाताने थापून घेऊया. इथं आपण बघू शकता, अशा पद्धतीने आपली भाकर थापत आहे. इथे आपण बघू शकता, आपली भाकर छानपैकी थापलेली आहे आणि एकदम गोल आलेली आहे आणि पतलीसुद्धा झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकून घेऊया. इथे मी तवा लोखंडाचा घेतलेला आहे. तो माझा स्पेशल भाकरीचा तवा आहे. लोखंडाच्या तव्यावर भाकर खूप छान भाजते. पाहिजे तशी आपल्याला कडक पण बनवता येते आणि तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही त्या तव्यावर भाजू शकता. इथे आपण आता भाकरीला पाणी लावून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे.
आता आपण भाकर पलटून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला भाकर पलटून घ्यायची आहे. इथं आपली भाकर छानपैकी भाजत आहे. इथे आपली भाकर आता आपण उलथन्याच्या सहाऱ्याने भाकर पचलेली आहे की नाही बघूया. इथे आपण बघू शकता खालच्या साईडने आपली भाकर छान खमंग अशी पचलेली आहे. आता आपण पालथी मारून तव्यावर टाकूया. बाजरीची भाकर आपल्याला दोन पद्धतीने भाजून दाखवणार आहे. इथे आपण आता बघू शकता आपली तव्यावर भाकर एकदम टम फुगलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भाकर खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपली भाकर टम फुगलेली आहे आणि खरपूस भाजलेली आहे.
आता मी तुम्हाला दुसरी
भाकर दाखवणार आहे. ही सुद्धा भाकर आपल्याला खालच्या साईडने छान अशी भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला खालची साईड छान भाजली की भाकर एकदम पाहिजे तशी तुम्हाला भाजल्या जाते आणि पाहिजे तशी फुगते. आता आपण तवा काढून घेऊया आणि गॅसवर आपण भाकर ठेवूया. सुरुवातीला आपल्या खालच्या साईडने सर्वकडून आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपण बघू शकता आपली खालची साईड एकदम परफेक्ट भाजलेली आहे. आता आपण गॅसवर उलटी टाकूया. उलटी टाकल्यानंतर आपल्याला सुरुवातीला चौकडून भाजून घ्यायचे आहे. आता आपण बघा आपली भाकर गॅसवर एकदम छान अशी फुगलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे गॅसवर भाकर भाजून घ्यायची आहे. इथे तुम्हाला नक्कीच असं वाटत असेल की तुम्हाला ही चुलीवरच्या भाकरी आहे. टम अशा फुगलेल्या आहे. तुम्हाला पापोडा काढून दाखवण्याची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीने आपल्या भाकरी सर्व फुगलेल्या आहे. एक एक करून मी इथे 4 भाकरी केलेल्या आहे. इथे आपण बघू शकता दोन प्रकारच्या भाकरी मी तुम्हाला गॅसवर भाजून दाखवलेल्या आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा.